रोडवरून पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणचे तब्बल 33 रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. तर भंडारा जिल्ह्यात पूर परिस्थिती कायम आहे. भंडारा जिल्ह्यात 3 दिवसांपूर्वी मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यातच लगतच्या मध्य प्रदेश राज्यातील संजय सरोवराच्या पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील सर्व नदी नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली असून नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला भंडारा जिल्ह्यातील तब्बल 33 रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेल्या रस्त्यांमध्ये भंडारा तालुक्यातील भंडारा ते कारधा लहान पूल, करजखेडा ते खमारी, भंडारा ते वरठी, सुरेवाडा ते खमारी, नवेगाव ते कोका, दाभा ते कोथुर्णा, कोथुर्णा ते लावेसर, पवनी तालुक्यातील भोजापूर ते कोदुर्ली, पवनी ते गोडेगाव, पवनी ते जुनोना, पवनी ते उमरी, तुमसर तालुक्यातील मांढळ ते सुकडी, तुमसर ते पिपरा, येरली ते तुमसर, तुमसर ते बालाघाट बपेरा पूल, तामसवाडी ते सीतेपार, तुमसर ते उमरवाडा, करकापूर ते रेंगेपार, बामणी ते तामसवाडी, देव्हाडा ते करडी, मोहाडी तालुक्यातील मांढळ ते सुकडी, रोहा ते सुकडी, इंदुरका ते रोहणा, मोहाडी ते दाभा, लाखनी तालुक्यातील पालांदूर ते निमगाव, पालांदूर ते मरेगाव, वाकल ते तई, तई ते परसोडी, लाखांदूर तालुक्यातील तई ते बारव्हा, मरेगाव ते बारव्हा, धर्मापुरी ते बोथली, दांडेगाव ते मांढळ, बारव्हा ते बोथली या रस्त्यांचा समावेश आहे. तर याबद्दलची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला सकाळी 9 वाजता देण्यात आली आहे.